पूर्व माझी स्वतःची मागणी होती की मराठा समाजामधल्या गरीब मराठा समाजातल्या मुला मुलींना शिक्षणामध्ये पुरवणी आरक्षण मिळालं पाहिजे. याचा निर्णय सरकारने घ्यावा ही मागणी नंतरच्या काळामध्ये मी केली. अण्णासाहेबांनी माझ्या जवळचे संबंध होते. आज इथं विजयकुमार घाडगे पाटील हे शेतकरी नेते आहे, छावा संघटनेचे नेते आहे. या ठिकाणी आमचे आमदार अभिमन्यू पवार तिथे उपस्थित आहेत, आमचे बसवराज पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत, आमचे आरपीआयचे जिल्ह्याचे अध्यक्ष बाबासाहेब कांबळे उपस्थित आहेत. आणि तुमचं काय नाव? हा? देवकर देवकर वाघ देवकर वाघ. म्हणजे जर मराठा समाजाला आणायचे असेल तर आम्हाला हवे तुमच्यासारखी वाघ.
काय मागण्या आहेत, कशासाठी उपोषणाला बसले?
आजपासून अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं शेतकऱ्यांच्या सोयाबीनला साडेआठ हजार रुपये भाव मिळाला पाहिजे आणि शेतकऱ्यांची सरसगट कर्जमाफी झाली पाहिजे या मागणीसाठी औसा तहसील कार्यालयासमोर अमरण उपोषणाला बसण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. कारण महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांना जर योग्य भाव मिळाला तरच शेतकरी जगू शकेल. आत्ताच काही दिवसापूर्वी राज्यामध्ये अतिवृष्टीची भयान परिस्थिती निर्माण झालेली असताना या राज्याचे असंवेदनशील कृषी मंत्री स्वतःच्या मतदारसंघामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम भरवून त्या ठिकाणी अतिशय चुकीच्या पद्धतीने शेतकरी अडचणीत असताना कृषी मंत्री असं चुकीच्या पद्धतीने वागत असल्यामुळं आमचा विश्वास आता राज्यकर्त्यावर राहिलेला नाही. म्हणून केंद्र सरकार यांनी या या गोष्टीकडे लक्ष घालावं आणि शेतकऱ्यांच्या सोयाबीनला प्रति क्विंटल आठ हजार पाचशे रुपये भाव दिला पाहिजे. अन्यथा हे आंदोलन जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे.